मुलाच्या लग्नात वर पित्याचीच निघाली अंत्ययात्रा. डीजेचा कर्णकर्कश दणदणाट भोवला.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मुलाच्या लग्नाच्या वरातीऐवजी चक्क पित्याचीच अंत्ययात्रा निघाली असून या हृदयद्रावक घटनेने पंढरपूर परिसरात मोठी हळहळ व्यक्त होऊ लागली आहे. मंगल कार्याच्या आनंदावर या घटनेने शोकाची काळी छाया टाकली असून डीजेचा दणदणाट वर पित्याच्या जीवावर बेतला आहे. त्यामुळे डीजेचा दणदणाट पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
पंढरपूर शहरात प्रत्येक विवाह सोहळ्यात डॉल्बी डीजेचा वापर होत असतो आणि हा आवाज अत्यंत कर्कश असतो. रस्त्याने वरात निघाली की परिसरातील लोकांना याचा प्रचंड त्रास होत असतो. नियमापेक्षा कितीतरी पटीने मोठा आवाज असतो, पण यावर नियंत्रण कुणाचेच नसते. अशाच कर्णकर्कश आवाजाने पंढरपूर येथे एक हृदय हेलावणारी घटना घडली आहे. सुभाष देवमारे यांचा मुलगा अमित देवमारे या तरुणाचा आज विवाह सोहळा पंढरपूर येथे आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त काल या विवाहातील हळदी समारंभ होता. या हळदी सोहळ्यासाठी देखील डीजे वाजविण्याची व्यवस्था करण्यात आली होती. अत्यंत उत्साही आणि आनंदी वातावरणात आणि डीजेचा दणदणाटात हळदी सोहळा सुरू झाला. हळदीची वरात उत्साहात निघाली होती. डीजेचा कर्णकर्कश दणदणाट परिसरात हादरे देत होता, पण या डीजेच्या आवाजाने या कुटुंबालाच मोठा हादरा दिला. डीजेचा दणदणाट एवढा कर्कश होता की वर पिता सुभाष देवमारे हे या आवाजामुळे जागेवर कोसळले. हळदीच्या वरातीत नाचत असलेल्या तरुणांचे पाय जागेवर थांबले. वर पिता सुभाष देवमारे यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण आज मात्र त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. डॉल्बीचा कर्कश आवाज आणि दणदणाटामुळे त्यांचा मृत्यू झाल्याची चर्चा सुरू आहे. लग्नाच्या दिवशीच आपल्या वडिलांचा मृत्यू झाल्याने वराने आक्रोश केला तर लग्नाचा उत्साह शोकात बुडून गेला. या घटनेमुळे शहरात देखील हळहळ व्यक्त होत आहे. लग्नात वराची वरात निघण्याऐवजी वर पित्याचीच अंत्ययात्रा काढण्याची दुर्दैवी वेळ या कुटुंबावर आली आहे.
कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन जरूर क्लिक करा, लाईक, शेअर देखील करा. आभारी आहोत.